काय चाललंय आपल्या देशामध्ये? महिला फार मोठ्या प्रमाणावर इथे आज उपस्थित आहेत. महिलांना विचारा, महागाईचा फटका कसा बसत आहे. दुकानामध्ये गेलं, पैसे पुरत नाही, जीवनावश्यक वस्तू घेता येत नाही, दारिद्र्य हे वाढत चाललंय, त्याच्यावर सरकारचं अजिबात रोख नाहीये, हाताला काम नाही, शेतावर जगता येत नाही. म्हणून आज अर्धीपेक्षा जास्तीत जास्त लोक आपली, आपण युवा पिढी, युवा पिढी नेहमी सांगतो इथे, पण युवा पिढीतले फार मोठी संख्या आज गाव सोडून, घर सोडून इकडे तिकडे कामाच्या शोधामध्ये हिंडत आहे, कारण हातात पैसा नसला तर माणसाने जगायचं कसं? आता हे सगळे जे प्रश्न आपले तयार होत आहेत त्याचं मूळ कारण काय आहे याच्यावर आपण लक्ष नाही दिलं तर आपल्या भागामध्ये आज ठाणे पालघर जिल्ह्याची जी काही लोकसंख्या आहे त्याची निम्मी लोकसंख्या तरी रस्त्यावर उतरली पाहिजे. त्यांना उतरवायचं असेल तर हे सांगायची गरज आहे, फक्त जमीन, फक्त राशन, फक्त पाणी, फक्त घर, फक्त आरोग्य व्यवस्था, फक्त हे प्रश्न नाही आहे. प्रश्न आज आहे या देशामध्ये आज गरीब माणूस तो जगू शकणार की नाही हा मुळात प्रश्न आहे. आपल्याला 80% जनतेला लागणाऱ्या सगळ्या गोष्टींवर भरमसाठ कर या भाजपच्या, RSSच्या, मोदी, शाह, फडणवीसच्या सरकारांनी लावलेला आहे. मी कालच एक लेख वाचत होते, एक 15 वर्षापूर्वी जनतेच्या खिशामधून सरकारच्या तिजोरीत जमा होणारा पैसा 65% होता. म्हणजे जे काय आपण सरकारकडे पैसा येतो 100रातले 65 रुपये हे लोकांच्याकडून कराच्या रूपाने तेल खरेदी करतो, शर्ट खरेदी करतो, पुस्तक खरेदी करतो, चपला घेतो, त्या सगळ्यांवर जे कर असतं ते सगळं मिळून 65 रुपये यायचे. म्हणजे 35 रुपये हे भांडवलदार वर्ग भरायचा, मोठमोठ्या फॅक्टरीवाले. पण आता या 10 वर्षात काय झालंय त्या लेखात लिहिलंय, या 10 वर्षात जनतेच्या खिशामधून 80% पैसे सरकारच्या तिजोरी येतात आणि भांडवलदार फक्त 20% भरतो. कोणाची लूट झाली? कोणाच्या खिसा कापला गेला? ज्याची ऐपत नाही, ज्याच्या खिशात कवडी पैसा नाही, त्याचं लाईटीचं बिल वाढलं, त्याचं भाडं वाढलं, त्याची घरपट्टी वाढली आणि या भांडवलदाराला 16 लाख कोटी रुपयाची सूट दिली. या मोदीचं, अमित शहाचे बापाचे पैसे होते ते? कोणाचे पैसे? अंगणवाडीच्या महिला सांगतात आमचं मानधन वाढवा, तेव्हा यांच्याकडे पैसा नाही. आपण सांगतो हे वाड्याच्या सरकारी दवाखान्याची काय हालत आहे, डॉक्टर आहे, डॉक्टर नाही, डॉक्टर औषध आहे, नर्स नाही, एक्सरे साठी मशीन नाही, मशीन असला तर ते टेक्निशियन नाही चालवणारा.
अँब्युलन्स चालत नाही, बिमार आदमी गेला दुसऱ्या ठिकाणी जाईपर्यंत रस्त्यात मरून जातो. गरीब माणसाच्या आयुष्याची काही किंमतच नाही. मेला तर मेला. या भांडवलदारांचे 16 लाख रुपये तुम्ही जे माफ केले, 16 लाख कोटी, हे पैसे कोणाचे? हे आपल्या बँकेमधून घेतलेलं कर्ज, याच्यावरती माफी? कर्ज माफ करून टाकायचं का? म्हणून माफ करायचं? हे कोण विचारणार? जेव्हा भाजपचे लोक धर्माचं नाव घेऊन, जातीचं नाव घेऊन, हिंदू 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 सांगून आपल्याकडे जेव्हा येतात तेव्हा सांगा, मी पण हिंदू आहे, पण माझं लाईटीचं बिल का वाढवलं रे? माझी पाणीपट्टी, माझं घरपट्टी, कसला हिंदू सांगतो तुम्हाला? 80% लोक हिंदू आहे या देशामध्ये. 80%तले 80% हे उपाशी मरतायत, तेव्हा नाही आठवत. पण गरीब माणसांच्या एकीमध्ये फूट पाडायची, हिंदू मुसलमानांचे झगडे लावायचे, आदिवासी बिगेर आदिवासीचा लावायचा, दलित आणि ब्राह्मणांचा लावायचा, आणि मग काय करायचं? आता जे अजित नवलेंनी सांगितलं, आदिवासींची जमीन बिगेर आदिवासी सुद्धा आता घेता येतं, कायदाच बदलून टाकायचा. तिथे छत्तीसगडमध्ये बस्तरच्या पूर्ण इलाक्यात आदिवासी तिकडचा जिंदाल कंपनीशी झुंज देत आहे. झारखंडमध्ये ते झुंज देत आहेत. झारखंड हा झाला बहुल आदिवासी राज्य, जसं आपलं पालघर बहुल आदिवासी जिल्हा नाव देऊन टाकला, पण जमीन कोणाच्या घशात घालताय तुम्ही? विकास पाहिजे. विकास म्हणजे काय? दोन वेळचं नीट पोटभर अन्न जर 80% लोकांना मिळणार नाही, त्याला तुम्ही विकास सांगणार? पाण्यासाठी महिलांना हांडा घेऊन एक एक किलोमीटर चालत जावं लागतं, त्याला विकास सांगणार? आज नीट घर नाही आपलं, त्याला विकास सांगणार? म्हणून हे जे मगाशी सांगत होता ना प्रकाश, की युवकांना जरा दिशाहीन करण्याचा प्रयत्न करते ही सरकार, बरोबर आहे, करते, कारण दिशाहीन केल्याशिवाय त्यांची पोळी शिजवू शकत नाही ना ते. पण म्हणूनच झटपट पैसा कमवा, 2 नंबरचा पैसा कमवा, लुटून पैसा कमवा, दुसऱ्यांची चोरी करून पैसा कमवा, हे धंदे आहे भाजपवाल्यांचे. पण किती जण कमवतील? मुठ्ठीभर लोक. बहुसंख्य तर आज मरत आहे. आणि म्हणून आज महिलांच्या समोर फार मोठी चॅलेंज आहे. इथे वाडामध्ये कोका कोला कंपनी आली ना, त्यावेळेस महिला लढल्या आणि महिलांनी एक गोष्ट सांगितली त्यावेळेस मला अजून आठवतं. काय सांगितली? बाई, ती जमीन जर आमच्या नावावर असली असती ना, तर आम्ही कोका कोला कंपनीला कधीच दिली नसती.
ती आमच्या नावावर नव्हती आणि म्हणून नवऱ्यांनी विकून टाकली. आणि कोका कोला कंपनीवाल्यांनी वायदा केला त्यावेळेस की आम्ही कंपनी उघडू आणि मग स्थानिक लोकांना रोजगार देऊ. आज आहे का स्थानिक लोक त्या कंपन्यांमध्ये? असतीलच तर फक्त झाडू मारायला, पाणी भरायला, साफसफाई करायला. ज्यांची जमीन गेली ते काय काय करतायत? ज्यांची जमीन गेली आज वाडाच्या त्या रस्त्यावर त्या बाया भाजीपाला घेऊन काहीतरी बसतायत, काकडी घेऊन, आवळा घेऊन, काहीतरी घेऊन बसतायत. नाहीतर मलवाडामध्ये जे मोठमोठ्या लोकांचे बंगले झालेले आहेत आदिवासींच्या जमिना घेऊन, त्या बंगल्यांच्या लोकांच्या घरामध्ये जाऊन उष्ण उष्ट उष्ट भांडी आणि कपडे धुतायत. म्हणजे स्वाभिमानाने शेतकरी म्हणून जे राहत होते आज दुसऱ्यांच्या घरात जाऊन धुणं भांडी करून त्यांचे वेठ बिगार झाले. उलट चक्र फिरत आहे आता. आणि म्हणून लक्षात ठेवा, हे भाजप, RSS हे या देशाला कीड आहे, कीड. वाळवीसारखं आपल्या आयुष्यात शिरतात, सापासारखं आपल्या आयुष्यामध्ये विष पसरवतात आणि ते विष आपण पिऊन एकमेकांच्या डोकी फोडायला लागतो आणि मग ते आरामशीर खुर्चीवर बसून आपल्या पोटावर लात मारतात. हे राजकारण आपण ओळखायला शिकलं आणि हे सांगायला लागलो की मी या देशाची नागरिक आहे. फक्त अंबानी आणि अदानी नागरिक नाही आहे. अंबानी आणि अदानीचा पोरगा फक्त नागरिक नाही आहे, ती पोरगी फक्त नागरिक नाही आहे. आपण सगळेजण आणि आपल्या सर्वांची पोरं बाळं नातवंड हे या देशाचे नागरिक आहेत. आणि म्हणून या देशामध्ये जर आपल्या नातवंडांना नीट आयुष्य जगण्यासाठी तुम्ही कायदे नाही करणार तर तुमची खुर्ची खाली खेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सांगायची आज वेळ आहे. जमिनीचा तर लढा लढोच, पण जमिनीच्या लढ्याच्या बरोबर हा देश वाचवण्याचा लढा आहे, लक्षात घ्या. या देशावर अंबानी अदानीचा कब्जा झाला तर आपल्या कोणाची जमीन राहणार नाही आणि म्हणून लढावं लागणार. जमिनीचा लढा अंबानी आणि अदानी आणि मोदी आणि शहाच्या विरुद्धाचा लढा, पण फक्त त्यावेळेला नाही. इलेक्शनच्या वेळेस जेव्हा ते येतात त्यांची हिंमत नाही झाली आपल्या दारावर येण्याची, त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे, लक्षात घ्या. भ्यायला पाहिजे, कारण आपल्याशी खोटं बोलले ते. 1 नोव्हेंबरला महिलांची मोठी रॅली आहे डहाणूला. 25,000ची रॅली करण्याची जबाबदारी इथे बसलेली आपल्या सगळ्यांची आहे. दणदणीत रॅली करायची आपल्याला. आजची ही पब्लिक मीटिंग, ही जाहीर सभा बघून अनेक चोरांच्या हृदयांचे ठेका वाढले असतील.